मंडळी, बैलगाडी शर्यत क्षेत्र चालू झाले आणि अनेक धनाढ्य लोक बैलगाडी शर्यत क्षेत्रात येऊ लागली. बैलांच्या किमती वाढल्या. बैल लाखाला झाला, दहा लाखाला झाला, कोटीला झाला. परंतु मित्रांनो, कोटीचा बैल घेऊन ज्याच्या कपाळी हिंद केसरीचा गुलाल त्यालाच मोठा मान आणि सन्मान. खऱ्या अर्थानं या आदत वयात आपण समोर बैल बघू शकताय. श्रीनाथ ज्वेलर्स आंबेगाव आणि राजू पाटील वनवासमाची कराड यांच्या दावणीचा देखना खिल्लार आणि यानं वडकीच्या मैदानात दोन नंबरचा मान मिळवला. त्याच्याबरोबर पळाला सचिन किंवा श्रीनाथ केसरी मैदान असेल, या श्रीनाथ केसरीला सुद्धा फायनलला राहण्याचा, गुलालात राहण्याचा मान मिळाला. मित्रांनो, अनेक पिढ्या गेल्या तरी मात्र माणसांना गुलाल मिळत नाही, परंतु आदत वयात हिंद केसरीचा गुलाल मालकाच्या कपाळाला लावला. मालकानं शर्यत सोडायचं ठरवलं होतं आणि बैलानं नाव करून दाखवलं.